पीक विमा, पीएम-Kisan, अनुदान, ओला दुष्काळाची नुकसानभरपाई सगळ्या योजना आहेत, पण अर्ज करायला गेल्यावर Farmer ID आहे का असं विचारलं की हातच थांबतो. काही शेतकऱ्यांकडे आयडी नसल्यामुळे मदत थेट नाकारली जाते. मग नेमकं ओळखपत्र आहे तरी काय? काय इतकं महत्वाचं आहे? नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात TrendyGappa. आज आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेऊ की शेतकरी ओळखपत्र म्हणजे Farmer ID काय आहे, ते का बंधनकारक झालंय आणि कुठे व कसं बनवायचं, कोणती कागदपत्रे लागतात आणि नसेल तर कोणत्या अडचणी येऊ शकतात. गेल्या वर्षभरात सरकारने कृषी योजना अंतर्गत डिजिटल एकत्रीकरण सुरू केलं आहे. त्यांचं केंद्रबिंदू म्हणजे Farmer ID, तुमचा आधार आणि जमिनीची नोंद म्हणजे सात बारा खाते, पीक नोंद यांना एक डिजिटल ओळखीत बांधणं. यामुळे सरकारला खरा शेतकरी कोण, किती जमिनी, कोणतं पीक, कोणती हानी याचं एक चित्र एका क्लिकवर दिसतं. याच पार्श्वभूमीवर एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार आणि पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पासून नैसर्गिक आपत्तीची नुकसानभरपाई देताना Farmer ID अनिवार्य करण्यात आलेला आहे. याचा अर्थ पूर्वीसारखा फक्त पंचनामा करून चालणार नाही, नोंद डिजिटल रेकॉर्डशी जुळली पाहिजे. हीच माहिती पुढे पीक विमा, पीएम-Kisan, महाडीबीटीवरील अनुदान, डिजिटल KCC कर्ज म्हणजे दस्तऐवज न घेता प्रणालीवरूनच अशा सगळ्या लाभांशी आपोआप जोडली जाते. अनेक राज्यांनी हा उपक्रम स्वीकारला आहे. महाराष्ट्रात या पोर्टलवर प्राथमिक नोंदी सुरू आहेत. गाव पातळीवर ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक आणि मोबाईल सुविधा केंद्रही मदत करतात. काय लागेल? प्रत्यक्षात फार अवघड नाही. आधार कार्ड जो मोबाईलशी लिंक असेल, जमिनीची कागदपत्र म्हणजे सातबारा, अभिलेख, ओळख रहिवासी पुरावा आणि नोंदणीला स्वतः हजर राहणं. ही माहिती एकदा प्रणालीत बसली की वारंवार केवायसी ते ते कागदपत्र नेण्याची घालमेल कमी होते. यातून शेतकऱ्याला नेमका फायदा काय? योजना शोधत बसायची गरज नाही. पात्रता दिसली की सबसिडी, हप्ते थेट खात्यात येतात. पीक विमा व आपत्ती मदत, डिजिटल पंचनामा, Farmer ID सोबत मॅच, त्यामुळे विलंब, चुका कमी होतात. बँकिंगमध्ये डिजिटल KCC मार्गे दोन लाखांपर्यंत कर्ज मिळवणं सोपं होतं. म्हणजेच बँक तुमची शेतकरी नोंद प्रणालीतून पाहते. दलाली म्हणजे डुप्लिकेट नोंदी रोखल्या जातात, पारदर्शकता वाढते. पण आयडी नसला तर इथेच अडचण येते. खास करून पूर, अतिवृष्टीसारख्या प्रसंगात तातडीची नुकसानभरपाई आयडी शिवाय अडकू शकते. काही ठिकाणी शेतकरी पात्र असूनही आयडी नसेल तर पेमेंट नाही असं स्पष्ट सांगितलं जातं. म्हणून नोंदणी आधीच करून ठेवणं गरजेचं आहे. कसं करायचं? ज्यांना मोबाईल, इंटरनेट सोयीस्कर वाटतं त्यांनी या पोर्टलवर जाऊन प्राथमिक नोंद करू शकता. नाहीतर तालुका कृषी कार्यालय, ग्रामपंचायत, महसूल कार्यालय, महा ई सेवा केंद्र इथे मदत मिळते. नाव, आधार कार्ड, मोबाईल नंबर, गाव सर्वे नंबर, खातेदार तपशील, पिकांची थोडक्यात माहिती हे देऊन Farmer ID तयार होतं. नंतर बदल झाल्यावर भाडे करार, पीक फेरबदल होते, म्हणजेच अपडेट करून घ्यावं, म्हणजेच लाभ अडकत नाही. थोडं वास्तवही मान्य करूयात. गावोगावी अजूनही डिजिटल साक्षरता, नेटवर्क, कागदपत्रांची शुद्धता ही अडथळे आहेत. पण हाच डेटाबेस पुन्हा गोल्डन डेटा, मध्ये बसून बोगस लाभार्थी कमी करतो आणि खरे शेतकरी पटकन दिसतात. सुरुवातीला त्रास वाटला तरी दीर्घकाळात वेग, अचूकता, पारदर्शकता तीनही गोष्टी शेतकऱ्यांच्या बाजूने काम करतात. म्हणजे सरकारी योजनांचा दरवाजा उघडायची मास्टर किल्ली म्हणजे Farmer ID. आज नोंदणी केली तर उद्याचा हप्ता, विमा, नुकसानभरपाई सगळं तुमच्या खात्यात. तुमचं Farmer ID तयार झालं का? नसेल तर आजच गावातल्या केंद्रात जाऊन करून घ्या आणि ज्येष्ठ शेतकरी, शेजारी, नातलग यांना माहिती पोहोचवा. आणखी अशा उपयोगी एक्सप्लेनरसाठी ट्रेंडी गप्पाला फॉलो करा आणि प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.